तर नमस्कार भाऊ, आज पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि बघा आत्ताच्या एवढ्यात मला इथं बांधा दिसला होता आणि कुणीकडे गायब झाला काहीच कळना, मार राहिला बघा तो आता. यायला मी चांगला गुलीगत धोका देतो गाडी, इकडे दिसत होता आणि तिकडे झाडामागं जाऊन लपला होता वाटतं. इथं मला काय आंधळ बिंदळ समजेल काय, मी आहे ना बघितलं होतं त्याला, पण म्हणलं पो आता काय करतो यो. मी इकडून त्याला गोळ्या हाणून राहिलो आणि तो तिकडं ग्लोवलला हाणून राहिला. काय डोक्यातली वायरिंग बिरिंग सटकली काय, जाऊ द्या मरू द्या काही पण होऊ तिकडं आपण मारून टाकलं, आपल्याला मस्त बाकी इथं लूट भेटली. आता ते बघा तिकडं ते नमुने दोन वरती उतरून राहिले डायरेक्ट घरावरती, इकडून गोळ्या हाणल्या पण काही नाही झालं त्यांना. आता उगं इथं आहे ना त्यांचं नशीब चांगलं होतं, माझ्या हातात एडल बॉम्ब नव्हती, नाही तर त्यांना ना दिवस आहे ना आभाळात डायरेक्ट चंद्र दाखवला असता आणि चांदण्या पण दाखवल्या असत्या. आता इथं आहे ना सीन चेंज झाला, कारण की आपलं एक टीममेट मेला आणि त्याचा बदला घ्यायचा. आता बघा धाडकन दिशी एकाला इथं नॉक करून टाकला आणि जाऊन फिनिश मारावं म्हणलं, मध्येच बांधा दिसला आणि गोळ्या मारायला लागला तर लगेच गायब होऊन गेला. म्हणलं जाऊ दे आपला फोकस वरती फोकस करावा, पण यार बांध्याला लय खटखट होत होती, त्याला शेवट आहे ना मला मारलंच, कारण की त्याच्यावरती फोकस करायच्या नादात मागून येऊन ह्या बांध्यानं मला बत्ती दिली. आता म्हणलं जाऊ द्या मरू द्या, झालं गेलं विसरून जा आणि नवीन जीवनाला सुरुवात करा. म्हणजे आता नवीन जीवन तर झालो ना मी डबल. आता तिथं समोर बांधा होता, पण कसं तरी आलो मी या घराकडं आणि बांधा आला बघा झोन मधून पळत. म्हणलं आता खरा मोकावर चौका आणायची टाइम आहे म्हणलं, आता घरात घुसलो आणि डायरेक्ट बत्ती देऊन टाकू म्हणलं. पण यार तो आहे ना बाहेर पळून आला, त्याला दुसरं कोणतरीच नॉक केलं आणि मी फिनिश करून किल चोरी केला. फायनल फाईट फायनल फाईट मध्ये ना माझ्याकडे इथं हेल्थच नव्हती राहिली, त्यामुळे बघा शेवट काय झालं, मी आहे ना मेलो. मी आहे ना जोपर्यंत श्वास चालू होता तोपर्यंत टीममेटला आहे ना हेल्थ मागेच राहिलो, पण ते भिकाऱ्याकडे काहीच नव्हतं. आता म्हणलं इथं अशी गंमत झाली, उघड्या पैशी नागडं गेलं आणि रातभर हिवानं मेलं. आता म्हणलं त्याच्यापेक्षा ना मेलेलं बरं, मी मेलो आणि थोड्या वेळानंतर टीममेट राहिलो आता तो मेला. काय यार नशिबातच नव्हता आमच्या बुया, त्याला तरी काय करणार आहे, मी गंज प्रयत्न केला.